नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो नमस्कार. आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला तिळाला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे. कल्याण बाजार समिती जात पांढरा आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर सोळा हजार, जास्तीत जास्त दर अठरा हजार आणि सर्वसाधारण दर सतरा हजार रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर तेरा हजार, जास्तीत जास्त दर अठरा हजार आणि सर्वसाधारण दर चौदा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. अहमदपूर बाजार समिती जात पांढरा आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर सात हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर तिळाची एकूण आवक जर बघितली तर दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला अठ्ठावीस क्विंटल आवक आलेली आपल्याला इथे दिसून येते. आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला अठरा क्विंटल आवक आलेली आपल्याला इथे दिसून येते. ही आवक तेवीस जानेवारी पेक्षा दहा क्विंटलने कमी आलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, दरांचा जर विचार केला तर दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर तिळाला सतरा हजार रुपये प्रति क्विंटल दर हा मिळाला होता. आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला तिळाला सतरा हजार रुपये प्रति क्विंटल दर हा मिळालेला आहे. दरामध्ये कोणतीही तफावत आपल्याला इथे पाहायला मिळत नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्स मध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.